Raigad जिल्ह्यातील Nagothane येथील अंबा नदीला अतिवृष्टीमुळे पूर आला आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने raigad जिल्ह्यासह Nagothane परिसराला अक्षरशः झोडपून काढलाय. गेल्या दोन चार दिवसांपासून दुथडी भरून वाहणाऱ्या नागोठण्यातील अंबा नदीने गुरुवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास धोक्याची पातळी ओलांडली आहे. यानंतर अगदी काही तासातच Nagothane अंबा नदीच्या काठावरील सखल भागातील परिसरामध्ये यावेळेस पुराचं पाणी शिरलंय. तर नागोठण्यात येण्यासाठी असलेला रस्ता दोनही बाजूने पाण्याखाली गेल्याने वाहतूक पूर्णपणे बंद झाली होती. तर पुराचं पाणी आलेल्या या भागातील नागरिकांना आपल्या सामानाची हलवाहलव करण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागलाय. मिनिडोर रिक्षा स्टँडच्या परिसरात तसंच Nagothane एस टी बस स्थानकासमोरील परिसरात पुराचं पाणी आल्याने याचा वाहतुकीवरती मोठा परिणाम झाल्याचं चित्र यावेळेस दिसून आलंय. तर शासनाने काहीशी उशिराने आज सुट्टी जाहीर केल्याने सकाळी Nagothane परिसरातून शिक्षणासाठी Nagothane येथे येणाऱ्या विद्यार्थ्यांची यावेळेस एकच तारांबळ उडाल्याचं बघायला मिळालंय. यासोबतच यावेळेस परिसरातील जीवनावश्यक वस्तूंच्या खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांनाही याचा मोठा फटका बसलाय. आलेल्या पुरामुळे एस टी स्थानकात येणाऱ्या गाड्यांना Nagothane येथील मुंबई गोवा महामार्गावर थांबावं लागलंय. तसंच पूर आलेल्या परिसरातील सर्वांनाच या पुराच्या परिस्थितीचा मोठ्या प्रमाणात सामना करावा लागलाय. त्यासोबतच Nagothane शहरात Nagothane परिसरात पावसाचा जोर कायम असल्याने पाण्याच्या पातळीत कमालीची वाढ होत असल्याने या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.